कृषी उत्पन्न बाजार समिती achalpur च्या वतीने संत गाडगेबाबा शेतकरी व्यापारी संकुलाचा उद्घाटन समारोह शनिवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी दुपारी एक वाजता. स्थळ कृषी उत्पन्न बाजार समिती achalpur. उद्घाटक माननीय नामदार श्री बच्चूभाऊ उर्फ ओमप्रकाश kadu, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ सुलभाताई संजय भाऊ khodke, अमरावती विधानसभा मतदारसंघ. प्रमुख अतिथी माननीय आमदार श्री राजकुमारजी पटेल, मेळघाट विधानसभा मतदारसंघ. प्रमुख अतिथी माननीय श्री अजयभाऊ पाटील, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती. स्वागतोत्सुक श्री गोपालभाऊ लहाने, उपसभापती, श्री विजयभाऊ काळे, संचालक, श्री बाबूरावभाऊ गावंडे, संचालक, श्री गजाननभाऊ मोरे, संचालक, श्री अमोलभाऊ चिमोटे, संचालक, श्री दीपकराव पाटील, संचालक, सौ वर्षाताई पवित्रकार, संचालिका, सौ किरणताई शेळके, संचालिका, श्री गंगाधरराव चौधरी, संचालक, श्री गंगारामजी काळे, संचालक, श्री राजेंद्रभाऊ गोरले, संचालक, श्री शिवराजभाऊ काळे, संचालक, श्री आनंदराव गायकवाड, संचालक, श्री सुधीरभाऊ रहाटे, संचालक, श्री सतीशभाऊ व्यास, संचालक, श्री महादेवराव घोडेराव, संचालक, सौ किरणताई मालू, संचालिका, श्री पवनभाऊ सार्वे, सचिव. सर्वांच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती achalpur यांच्या श्री संत गाडगेबाबा शेतकरी व्यापारी संकुल याच्या उद्घाटन समारोहास हार्दिक हार्दिक शुभकामना. शुभेच्छुक अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, संचालक तथा सर्व कर्मचारी वृंद, कृषी उत्पन्न बाजार समिती achalpur.